हाय, हॅलो, नमस्कार. मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि बघूया आजचं रुटीन काय काय आहे. सकाळची ना सगळी कामं आवरली होती, नाश्ता झाला होता, नाश्त्याची भांडी, कपडे सगळं फरशी वगैरे आवरलं होतं. आणि छान आज आम्ही तिघींनी ना गप्पा मारायला सुरुवात केल्या होत्या. आणि इथं आम्ही तिघी मराठी दिदी वगैरे आहे, सर्वजण ताई वगैरे. आणि आता इथं आमच्या गप्पा चालल्या होत्या. खूप दिवस झाला आम्हाला नाही का एकमेकींना म्हणजे काही गोष्टी शेअर करायच्या होत्या, काय काय होतं, पण टाईमच भेटत नव्हतं. आजकाल गरमी पण आहे आणि खूप असं आहे की टाईमच भेटत नव्हतं. आज सर्वांनीच लवकर कामं आवरली होती आणि ह्या मराठी ताई आहेत ना, त्या गावी जाणार आहेत. तर चला म्हटलं आज मस्त सगळ्यांनी बोलूया काय काय बोलायचं आहे ती. आणि एक दुसऱ्या मराठी ताई आहेत ना, त्या पण गावावरून आल्या होत्या, त्यामुळे सगळ्याच आता एकत्र आहे तिघीजणी. तर छान आमच्या गप्पा वगैरे चालल्यात. चला तर करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघूया आजचं काय काय आहे रुटीन. आणि त्याच्यानंतर ना ताई वगैरे सगळ्या घरी गेल्या, कारण स्वयंपाक बनवायचं टाईम झालं होतं. आणि चला म्हटलं आता मी पण माझा स्वयंपाकाला तयारी सुरू करूया. थोडा वेळ अजून होतं टाईम, असं काही नाही की लगेचच मला स्वयंपाक बनवायचा होता. तर चला म्हटलं ह्या शर्टला ना बटन्स वगैरे लावायचे होते. हा शर्ट ना अर्णवचा आहे आणि आता अर्णवला छोटा पडतोय, म्हणजे भरपूर दिवस झालं, मला वाटतं अर्णवनं 1-2 वर्ष झालं हा ड्रेस घातलाच नाही. आणि अर्णवच्या बड्डेला मी ड्रेस घेतला होता. खूप सुंदर असा ड्रेस आहे, जॉकेटचा ड्रेस आहे, एकदम मस्त आहे. पण काय करणार, अर्णवला बसत नाही. आणि आता कृणाल आपला छोटा आहे, मला वाटलं कधी नाही कधी कृणाल मोठा होईल आणि कृणालला तो ड्रेस बसेलच. अजून काय एवढा त्याला बसत नाही, मोठा होतोयच. पण मी म्हटलं चला ट्राय तरी करून बघूया बसतोय का नाही. पण ह्याची बटन आहेत ना, ते 1-2 बटन तुटले होते आणि 1-2 आहे. तर मी म्हटलं चला हे सगळेच बटन चेंज करते आणि दुसरे बटन वगैरे लावीन आणि बघूया कृणालला जर बसत असला तर आता कृणालला यूज करता येईल. तर बघा दोन्ही पण मुलं असले तर हा एक खूप छान फायदा आहे, एकमेकांची म्हणजे कपडे घालू शकतात. कृणालची तर काय अर्णव घालू शकत नाही, पण अर्णवची जी कपडे आहेत ज्या अर्णवला बसत नाहीत तर ती मी कृणालला भरपूर असे यूज केले आहेत. तर छान वाटतं, म्हणजे आपलं नुकसान पण होत नाही. भरपूर अशा गोष्टी आता कुणालचे शूज म्हणा किंवा त्याचे कपडे वगैरे असतात काय काय, तर कुणाला आरामात यूज करतो, छान वाटतं. तर हाच माझा सांगण्याचा उद्देश आहे ना, दोन्ही पण मुलं आहेत तर हा एक छान असा फायदा असतो. चला तर बाकी आता बघूया, पटपट बटन वगैरे लावून घेते आणि नंतर स्वयंपाकच बघूया काय काय बनवायचं आहे. चला तर मग.
आणि त्याच्यानंतर आता दुपारच्या जेवणाची लगबग सुरू झाली. आता नाश्त्याची भांडी वगैरे आहेत ना, ती सगळी क्लीन करून ठेवली होती. म्हटलं चला कपाटाला वगैरे लावून घेऊया, कारण किचन कट्ट्यावर थोडा जागा झाला ना, मग जेवण वगैरे करायला थोडं सुचतं पण आणि आपलं जेवण पण पटपट होतं, जास्त चिडचिड होत नाही. तर मी म्हटलं चला पहिली भांडी वगैरे सगळी लावून घेते, त्याच्यानंतर स्वयंपाक बनवते. आणि ते कुणालचं बघा माझ्या साईडला इकडं तिकडं लुडबुड चालूच असते, कारण दुसरं कोण घरी नाही, फौजी ड्युटीला गेले आहेत, अर्णव स्कूलला गेला आहे, तर ह्याची लुडबुड माझ्या अवतीभोवतीच राहत असते. चला तर आता लागूया स्वयंपाकाला. आणि त्याच्या अगोदर ना मला तूप वगैरे पण बनवायचं होतं. बरेच दिवस झालं शाई आपली साठवून ठेवली आहे. चला तर मग बनवूया तूप. आणि आता भात वगैरे ना एका साईडला कुकरला लावला आणि दही वगैरे लावायचं होतं, सकाळीच लावायचं पण विसरून गेली मी. आणि आता दूध वगैरे थंड झालं होतं, तर चला म्हटलं दही लावून घेऊया. आता गरमी आहे ना, तर दुपारच्या जेवणामध्ये दही, ताक, मट्टा ह्या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत, कारण गरमी असलं तरच ह्या सगळ्या गोष्टी खायला पण छान वाटतात. असं तर थंडीमध्ये आम्ही ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या काय खात पण नाही, कारण थंडी एवढी असते तर दही, ताक वगैरे खातच नाही. आणि आता गरमी आहे तर चला म्हटलं मस्त दही वगैरे लावूया. आणि दही लावताना ना आपलं दूध जास्त पण थंड नाही पाहिजे, जास्त पण गरम नाही पाहिजे, थोडंसं दूध कोमट पाहिजे. आणि जे आपण दही टाकणार आहे ना त्याला छान असं एखाद्या ग्लासमध्ये किंवा वाटीमध्ये फेटून घ्यायचं. एकदम त्याचं टेक्स्चर आहे ना व्यवस्थित स्मूथ करायचं आणि त्याच्यानंतर ते जे आपण दुधामध्ये लावणार आहे ना त्याच्यामध्ये टाकायचं. आणि एकदा, दोनदा, तीनदा, चारदा आपल्याला जेवढ्या वेळ असं वाटतं ना ते छान असं ढवळून घ्यायचं. चला तर बघा आता मी दही वगैरे लावते. आणि आता दही वगैरे बनवून झालं तर लगेच म्हटलं चला तूप वगैरे बनवूया. आणि कुणालला ना लोणी आणि चपाती खायची होती, खूप दिवस झालं मागं लागला होता, मम्मा बनव बनव. पण काय झालं होतं आजकाल ना दूध कमी म्हणजे होते, शाई वगैरे जास्त निघत नाही, कारण दही वगैरे जास्त लावल्यामुळं दूध वगैरे कमी आहे. तर शाई साठायला खूपच वेळ लागला. तर आज ते म्हणजे आपण जे शाई साठवतो ना त्या मगमध्ये भरलं होतं शाईनं. तर म्हटलं चला आपल्याला आता तूप वगैरे बनवूया. आणि बघा इथं त्याचं चाललंय बघायचं की मक्खन कवा बनणार मम्मा. आणि आता ना गरमीच्या दिवसामध्ये जर तुम्हाला लोणी वगैरे बनवायचं आहे, मक्खन वगैरे बनवायचं आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही जास्त करून थंडच पाणी वापरा. थंड पाणी वापरलं ना लवकरात लवकर आपलं लोणी येतं व्यवस्थित आपल्या मिक्सरमध्ये आणि जास्त वेळ लागत नाही, जास्त त्रास होत नाही, पटदिशीने आपलं लोणी बनवून तयार होतं. तर थंड पाणी यूज करा तर आपलं छान असं लोणी होईल. चला तर आता मी पटपट बनवून घेते, नंतर बोलते. तर हे बघा, अशा प्रकारे ना आपलं लोणी बनवून तयार आहे. एकदम मस्त असा गोळा झाला आहे. आणि जर तुम्ही थंड पाणी वापरलं ना, जास्त म्हणजे त्रास होणार नाही लोणी बनवायला, व्यवस्थित आपलं लोणी बनवून येते. तर चला तर आजचा व्हिडिओ नाही तर संपवते. आज व्हिडिओ घ्यायला जास्त काही जमलं नाही, कारण मैत्रिणी वगैरे घरी आल्या, थोडंफार बोलण्यामध्ये वेळ निघून गेला आणि आता मला स्वयंपाक बनवायचा होता, त्यामुळे म्हटलं व्हिडिओ बनवत वगैरे बसली तर वेळ होईल, फौजी येतील घरात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र.